पहिली गोष्ट तर मी एक सांगेन पिंके, तुला तू तोंड सांभाळून बोल. तू जी बोलती नाही व्हिडिओमध्ये लय मोठं तोंड करून, ती तोंड सांभाळून बोल. पहिली गोष्ट तर मी तुझ्या आधी बी नव्हती, मधी बी नव्हती. तुझा काय संबंध येतो ग? तुझा काय संबंध? आमच्या बापाचं दार आहे, आम्ही येऊ राहू नाही येऊ नाही राहू, ह्या आमचा प्रश्न झाला. प्रश्न कोणाचा झाला? आमचा झाला. राहिला विषय तुला कोण बोलतंय त्यांना तू बोलायचं. मी तुला काय बोलली होते का? मी ज्या वेळेस व्हिडिओमध्ये बोलली ती आधी बघत जा, व्हिडिओ आधी बघत जा आणि त्याच्यानंतर तू बोल. तो तुला अधिकार आहे बोलायचा. आणि तुझ्याविषयी जर कुणी नाही ना काय, म्हणजे मी जर नाही ना बोलली तर ते तुला अधिकार नाही मला बोलायचा. काय आता मी माझ्या माहितीनुसार सांगते, मी काल का परवा दिवशी काहीतरी हां परवा दिवशी मी व्हिडिओ बनवला होता, त्यात मी तुझ्या साईडनं बोलली होती, मी तुझी साईड घेतली होती आणि जी काय खरं होतं ही मी बोलली होती. तू व्हिडिओ बघितला का माझा? नाही बघितला. मग तू कसं काय मला बोलली व्हिडिओमध्ये नंदांचा एवढा तू त्रास काढते का नंदांचा सांगायला लागले तू? हां, आणि अजून काय सांगते तू? अजून काय म्हणणं आहे तुझं की आईला फोन करते त्या आणि माझ्याविषयी बोलत बसतात. कोण करतंय का आईला फोन? कोण करतं? तू काय कानुसा देऊनच असते का? का तू खबरीवर असते? तिच्या मोबाईलमध्ये नाही बॅलन्स, ही तुला बी चांगल्या पद्धतीनं माहिती आहे. ज्या टायमाला तुझी डिलिव्हरीला नेलं होतं ना त्या टायमाला मी बॅलन्स केलेला तिला दोनशे रुपयाचा. तिचा बॅलन्स संपलेला आहे, कितीतरी दिवस झाले तिचा बॅलन्स संपलेला आहे, तिच्या मोबाईलमध्ये बॅलन्स नाही. त्या मंत्र्याला, मंत्री कोण आवी, त्याला जर फोन केला तर तो कधी टायमाला फोन उचलत नाही. त्याला जर फोन केला तर मी गावाला आहे, मी मुंबईला आहे, मी पुण्याला आहे, मी दिल्लीला आहे, मी कलकत्त्याला आहे अशा हरणं दाखवत होती. कधी बाय चान्स न जर त्यानं फोन उचलला सकाळचा तर तितकं बोलणं होतं. त्या टायमाला तू पण तिथं कानोसा द्यायला असतीच. तिचं बरं आमचं काय बोलणं होतं हे पण असतं. तू काय म्हणते ग आईला माझ्याविषयी काही पण बोलतात? काय संबंध तुझ्याविषयी काही पण बोलायचं? जे काय असं नाही स्पष्ट स्पष्ट बोलतो. असं मागं सांगायचं, शिकवायचं आणि ती तुला जायचं करायचा, ही असली सवय नाही काय. आणि आता हे तुला पण माहिती आहे तुला किती जाच आहे आणि तुला किती जाच नाही, हे तुझे पण तुला माहिती आहे. त्यामुळं जी तू भाषा जी वापरते, जी तू बोलते ना, हे तुझं तोंड सांभाळून बोल. काय आणि राहिला विषय तुझी म्हणते ना की माझ्याविषयी काही पण बोलतात, काही बी नाही बोलत, जे आहे ती बी बोलतात, जे नाही ती बी बोलतात. कोणाला हवस नाही आलेली काही पण बोलायला, काय कोणालाच हवस नाही आली काय बोलायला. तुझ्या माहितीसाठी सांगते, हे तुला बी चांगल्या पद्धतीनं माहिती आहे. म्हणून तू जी म्हणतीस ना की आईला फोन करत्यात, बोलत्यात, माझ्याविषयी काही पण सांगत्यात, तर काहीच गरज नाही तुझ्याविषयी काय बोलायची. काय म्हणजे आता तुझ्या तुझ्या मा तुझी तुझ्या म्हणण्यानुसार परत तुझ्यामुळे ह्या मला चोरीच झाली आमच्या आईला बोलायची. आमच्या आईला पण आम्ही बोलावं का नाही फोन करून? हां, तिचं कमी जास्त विसरावं विचारावं का नाही की तुझी तब्येत कशी आहे कशी नाही, तू काय करतीस काय नाही. आधी तर तिला बीपीचा शुगरचा प्रॉब्लेम आहे. म्हणजे तुझ्या म्हणण्यानं आम्ही आमच्या आईला पण बोलावं नाही का फोन करून? तिची विचारपूस पण नको करायला. म्हणजे हे तर साहजिकच, म्हणजे ह्याच्यावरनं तुझ्या बोलण्यावरनं असं समजतं की जर आमच्या दोघी आता त्या बही बहीण तर लागलेलीच आहे माझ्या मागं, तिचं आणि माझा जर फोन आला किंवा आमचं जर बोलणं चालत असेल तर शंभर टक्के तू ती ऐकणार आणि ऐकतो, कारण की विषय तुझा होतच नाही तर त्यात प्रॉब्लेम पण नाही, तू ऐकलं काय नाही ऐकलं काय. मग तू डायरेक्टली कशी काय म्हणते की माझ्याविषयी काय काय बोलतात काय काय नाही बोलतात, तरी पण मी ऐकून गप बसते. कशाला गप बसायचं? जर तुझा विषय चालला तर बोलायचं ना फड फडदिस ना तू तिथंच बोलायचं फोनवर, ए माझा काय विषय चाललाय, माझा कशाला बोलताय तू तुम्ही. विषय पहिल्यापासून हेच केलेला आहे ना, आता हेच केलेलं आहे. फक्त एवढंच जिथं कुठेतरी बाबा चार गोष्टी आपल्याला समजून सांगाव्यासं वाटत्यात तर हीच सांगायचा प्रयत्न केलेला आहे वेळोवेळी. आणि चार गोष्टी भावाला बी सांगायचा प्रयत्न केला आणि चार गोष्टी तुला बी सांगायचा प्रयत्न केलाय आम्ही. कशामुळं एक हाय बाबा काहीतरी आमचं नातं म्हणून. आणि हे जर नातं तुम्ही जर म्हणत असलं की तुमचा आमचा काही संबंध नाही, तुम्ही आम्हाला जी चार गोष्टी सांगता ना ह्याचा आम्हाला इतका राग येतोय ना, हे आम्ही तुम्हाला सांगू शकत नाही, त्यामुळे तुम्ही आम्हाला काय बोलायचं नाही, तुमचा काही संबंध नाही, तुम्ही असं स्पष्ट स्पष्ट बोला. एक शब्द जर बोलला ना, एक शब्द जर जीभ कापून हातात देईल काय, तू फक्त एवढं म्हण की तुमचा आणि आमचा काहीच संबंध नाही, तुम्ही जी चार गोष्टी आम्हाला समजून सांगता ना ही तुम्ही आम्हाला समजून सांगू नका, तुम्ही ज्या चार गोष्टी आम्हाला समजून सांगता ना त्याचा आम्हाला लय राग येतो, त्यामुळे तुमचा काहीच संबंध नाही आम्हाला सांगायचा, तुम्ही आम्हाला सांगूच नका आणि तुम्ही आमचं कोणच नाही, ही शब्द तू बोल. ही तिथून पुढं जर तुला काय बोललं किंवा चार शब्द जर आम्ही समजून सांगितलं तिथनं मोहर आहे ना तू म्हणशील ती जीभ कापून तुझ्या हातात देईल. काय एवढंच कधीच असं वाटणार नाही की बाबा भावाचं वाईट व्हावं किंवा भाऊजाईचं वाईट व्हावं, कधीच कुणाला वाटणार नाही काय कुठल्या बी नंदाला. आम्ही हेच सांगायचा प्रयत्न तुला वेळोवेळी केलेला आहे. आणि तुझी आता मला हे व्हिडिओच्या बोलण्या व्हिडिओमध्ये मला बोलायचा मुद्दा म्हणजे असा, कारण की तू व्हिडिओमध्ये बोलली म्हणून मला हे व्हिडिओमध्ये बोलायचं. कारण की तू जी म्हणली ना की आईला फोन करत्यात आणि आईला फोन करून बोलत्यात माझ्याविषयी काही पण, तर काही संबंध नाही चालला तुझ्याविषयी काहीच बोलायचा, काय सुद्धा नाही. तुझं काय लय मोठं टॉप लेवलला तुझं नाव नाही किंवा तुला त्यातून खाली पाडायची किंवा तू लय मोठी सेलिब्रिटी नाही, तू कुठल्या पिक्चरच्या साईन केल्या आणि तिथं तुझी शूटिंग चाललेली आहे आणि ती बघवा नाही त्यामुळं तुझी काही चाललेलं आहे, असं कुठलीही काहीही गोष्ट नाही. काय हां, ज्या टायमाला काय बोलत असेल किंवा ज्या टायमाला बोलणं चाललं होत असेल त्या टायमाला परपंचाच्याच काही गोष्टी होत असतील. आणि विषय असा नाही की फक्त तिथं तुलाच बोलण्याचा हेतू केलेला आहे, वेळोवेळी भावाला सुद्धा बोलायचा प्रयत्न केलेला आहे. पण आता तुझं काय म्हणणं आहे, तुझं असं म्हणणं आहे की काल मी व्हिडिओमधून बोलली नंदांना आणि व्हिडिओमधून बोलल्यापासून नवरा माझ्या संग भांडतोय, असं तुझं म्हणणं आहे, बरोबर का? तर आता लग्न झाल्यापासनं तर जसं आता तुमच्या लग्नाला साधारणपणे नाही नाही म्हणलं तर एक सात आठ वर्ष होत आलं तुमच्या बी लग्नाला बरं का. माझ्या लग्नानंतर काय एक दीड वर्षानं काहीतरी झालेलं दिसतंय तुमचं लग्न, तुमच्या बी लग्नाला चांगलं सात आठ वर्ष होत आलेलं आहे. तर असं म्हणजे कधी जाणवलं नाही किंवा कधी असं जाणवून गेलं नाही किंवा असं आठवत पण नाही कधी की भावानी बहिणींची साईड घेऊन तुझ्यावर कधी भांडलाय कधी. माझ्या तर निदर्शनामध्ये किंवा माझ्या माहिती अनुसार तर मी सांगते, भावानी म्हणजे जे आमचा भाऊ आहे ना त्यांना असं बहिणींची साईड घेऊन कधी तुला बोललाय किंवा तुला भांडलाय किंवा तुला हानमार केली ही तर मला कधी आठवत नाही बरं का, किंवा त्यानं. पण आत्ता तुमचं काय चाललंय किंवा बहिणींना बोलली म्हणून आत्ता तुला जर काय बोलला असेल तर ही मला सांगता येणार नाही, कारण की वैयक्तिक मी कुणाला फोन करत नाही आणि काहीच नाही आणि बोलत बी नाही, कारण की मी आहे ना सगळ्यांपासून अशी दहा हात लांब आहे, सगळ्यांपासून अशी दहा हात लांब आहे, कारण की मी सगळ्यांचा स्वभाव बघितलेला आहे, तो कोण कसं आहे कोण कसं नाही. कारण की म्हणजे काम झाल्यानंतर ना कोण कशी पलटी मारतं कोण कसं बोलतं हे चांगल्या पद्धतीनं मी आहे ना हे केलेलं आहे, काय घेतलेला अनुभव घेतलेला आहे सगळ्या गोष्टींचा. त्यामुळं आहे ना मला सहसा असं बोलायची इच्छा बी होत नाही कोणाला, मी बोलत बी नाही कोणाला. पण आता लोकांनी लोकांचा दृष्टिकोन हा मला वेगळाच पडतो बघण्याचा, पण बघू द्या चला, मी समाजाचा विचार करायचा आता सोडून दिलेला आहे, तुझ्या माहितीसाठी सांगते. आता राहिला विषय, तू असं पण व्हिडिओमध्ये म्हणली की बारक्या नंदनं पण व्हिडिओ काढला पण मी नुसता टायटलच वाचला. आता टायटल वाचून त्या व्हिडिओमध्ये काय काय बोललेले असेल ते त्यांच्या टायटलवरनंच मला कळलं. काय तुला कळलं?
काय तुला कळलं आणि काय तू टायटल बघितलंस? विषय माझाही मग मी बी तुझा टायटल बघूनच मी बी तुझा व्हिडिओ बघितला आणि मग तुझ्या व्हिडिओ बघितल्यानंतर तुझं काय काय विचार आहेत आमच्याविषयी नाही पण मी बघितलं. कारण विषय माझा मुद्दा हीच आहे की जर मी तुला काहीच बोलली नाही, मी तुझ्याविषयी मी तुला चांगलं बोलत होती, तर तू मला तिथं बोलायचा संबंधच येत नव्हता तुझा, काय काहीच संबंध येत नव्हता. तुझ्या काय म्हणायची गरज की नंदा काय गं तुला एवढा त्रास देतो तेव्हा आम्ही काय तुला आम्ही जाच करतो तेव्हा तू एवढं असं दाखवून देण्याचा प्रयत्न करतो की मला लय जाच आहे, मला लय हट आहे. सांगायला लागली उगं काही पण, हां उगं ऐकून घेते म्हणून. आणि जर वेळेस काय मी ऐकून घेते म्हणून मला बोलतात, मी ऐकून घेते म्हणून मला बोलतात, कोण किती ऐकून घेतं नाही हे आम्हाला माहिती आहे, त्यामुळे तू सांगू नकोस. कोण किती ऐकून घेतं हे आम्हाला माहिती आहे, त्यामुळे तू सांगूच नकोस. काय हां, राहिला विषय मी तुला अजून पण माझ्या व्हिडिओमधून सांगते, जर तुझं म्हणणं असेल की तुम्ही जी बोलता तुम्ही जी सांगता नाही तुम्ही सांगू नका, तुमचा आमचा काहीच संबंध नाही, तर तुला एक शब्द बी बोलणार नाही. एक एक शब्द म्हणतात ना कशाला, एक शब्द देखील बोलणार नाही किंवा उच्चारसुद्धा त्या शब्दांचा करणार नाही. काय एवढं मला, कारण की तू काल पण व्हिडिओमध्ये काय बोललीस, बहिणीला काय सांगते तू की बारक्या नंदाचा पण फोन आला आणि बारकी नंद म्हणते की तिला जर बोलावली तर मी येणार नाही. कुणाला म्हणजे मोठ्या बहिणीला जर यात्रेला बोलावले तर मी येणार नाही, असं व्हिडिओमध्ये तू बोललीस. आणि मी काय म्हणलं, जर दोघी एका जागेवरती असल आणि दोघी बी तिथे एका जागेवरती असल्यानंतर ना ती बी आल्यावर मी बी आल्यावर आधीच म्हणलं वादिवाद चाललेला आहे, जास्त वादविवाद नको वाढवायला म्हणलं, ती आली तर मी नाही येत, येऊ दे म्हणलं तिला, एकतर ती कधी येत पण नाही जात बी नाही, जर आली यात्रेला तर येऊ द्या म्हणलं, मी नाही येणार म्हणलं, ही मी बोलली होती. तू सांगते काय, ती पण अशी म्हणतात की त्या नंदाला बोलावलं किंवा ती जर नंद आली तर मी इकडे येणार नाही. म्हणजे कसं असतं माहिती आहे का, आता तुला त्या गोष्टीचा किती राग आला की भाऊजे आग इजवायची असते, आग पेटवायची नसते, त्या गोष्टीचा किती राग आला. मग आपण जे बोलतोय ना हे विचार करून बोलायचं असतं काय कधी पण. डोक्याला सिनवट. एकतर आपण आपल्या कामामध्ये नगं नाही काही बी बकलत राहायचं. कसं काय ब्लाऊज शिवलाय मी आज, हे ब्लाऊज शिवलाय मी, मी नाही कोणाचं एवढं हे करायचं टेन्शन घ्यायचं सोडून दिलं मी, आपलं आपण काम करायचं. हां, अजून जेवण नाही केलं, मला जेवण करायचं आहे. शक्यतो तर भूक नाहीच, पण तरी पण उपाशी घरात नाही झोपावं म्हणून थोडंसं जेवण करणार आहे मी. असू दे चला, कसं असतं स्पष्ट स्पष्ट बोलायला गेलं की कुणाला बी रागच येतो.